कुटुंबामध्ये एकता राहावी, कुटुंबामध्ये एकमेकांना मदत करायची भावना राहावी, याकरता आपला फॅमिलीचा फोटो, संपूर्ण फॅमिलीचा फोटो ह्या ठिकाणी नक्कीच लावावा. तर कुठली आहे ती जागा? व्हिडिओ पाहायच्या पूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. संपूर्ण फॅमिलीचा फोटो ह्या ठिकाणी नक्कीच लावावा. ह्या कॉर्नरला, कुठल्या कॉर्नरला, तर घराच्या नैऋत्य दिशेच्या पश्चिम भिंतीला, म्हणजेच दक्षिण आणि पश्चिमेचा कॉर्नर, ती नैऋत्य दिशा आहे. त्या ठिकाणी पश्चिमेच्या भिंतीला पूर्वेस तोंड करून आपल्या संपूर्ण फॅमिलीचा फोटो नक्कीच लावावा. आपले भावंड, आई वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, संपूर्ण फॅमिलीचा फोटो नक्कीच लावावा. त्या फोटोवरती एक मोराचं पीस जे तुम्हाला बाजारामध्ये मिळणार त्या प्रकारचं नक्कीच लावावं. एक बासुरी नक्कीच लाकडाची लावावी, खूप फरक पडतो.